नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर सध्या हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये पालेभाज्या भरपूर प्रमाणामध्ये मिळतात. याचाच सदुपयोग करून मी आज मेथीचे पराठे बनवलेले आहेत. तर मेथीची भाजी ही सध्या भरपूर प्रमाणामध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. अशीच एक जुडी मी मेथीची भाजी साफ करून धुवून स्वच्छ घेतलेली आहे. याचाच वापर करून आज आपण मस्त असे पराठे बनवणार आहोत. मेथीची भाजी आणि चपाती तर आपण नॉर्मली दररोज खातोच, पण कधीतरी अशा प्रकारे वेगळं ट्राय केल्यावर आपल्याला आणि सोबतच मुलांनाही ते छान वाटतं. यासाठी आज मी हे पराठे बनवलेले आहेत. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या. आपल्या आवश्यकतेनुसार गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये 2 चमचे बेसन घातलेलं आहे. बेसनमुळे पराठे खुसखुशीत होतात, त्यामुळे बेसन जरूर वापरायचे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडासा ओवा घातलेला आहे. ओव्याने पोट जे आहे ते साफ हलकं राहतं, त्यामुळे ओव्याचा वापर जरूर करायचा आहे आणि चवही चांगली लागते. मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत आपण जशी चपातीला कणिक मळून घेतो तशा प्रकारे हे पीठ जे आहे ते भिजवून घ्यायचे. खूप जास्त कडक पीठ ठेवायचं नाही, हलकंसं सॉफ्ट असं मळून हे 5 ते 10 मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण इथं आता जो स्टफिंगचा मसाला आहे तो तयार करून घेऊयात. तर आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची घ्या. यामध्ये थोडंसं मी लसूण घातलेलं आहे आणि जरासं मीठ टाकून हे हलकंसं क्रश करून घ्यायचं आहे. आता आपल्याला मेथीचे पराठे बनवतोय, त्यासाठी मेथी जी आहे ती बारीक चिरून घ्यायची. यासाठी इथे मी चॉपरचा वापर केलेला आहे. चॉपरमध्ये खूप छान अशी मेथी बारीक चिरून होते, त्यामुळे इथं मी चॉपरमध्ये मेथी घालून पाहू शकता छान मस्त अशी बारीक चिरून घेतलेली आहे. तर 2 बॅचमध्ये माझी मेथी जी आहे ती चिरून झाली. जेवढी पाहिजे होती तेवढी मी इथे चिरून घेतलेली आहे. यामध्येच एक कांदा जो आहे छोटा कांदा घेतलेला आहे, तोही छान असा बारीक चिरून घेतला आहे. यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये वाटलेला मसाला होता आता तो घातलेला आहे. सोबतच इथं मी 2 चमचे तीळ घातलेले आहेत. तीळ आणि मेथी हे खूप छान असं कॉम्बिनेशन होतं, त्यामुळे तीळ जे आहेत ते जरूर वापरा. थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ आपण मसाला वाटतानाही घातलेलं आहे, त्यामुळे इथं थोडंसं घातलं आहे. हळद आणि थोडंसं लाल तिखट रंगासाठी घातलेलं आहे. लाल तिखटाने रंग जो आहे तो छान येतो, यासाठी इथं लाल तिखट घातले. सोबतच थोडासा मी इथं गरम मसाला घातला आहे. यासोबतच मी एक सांगेन की यामध्ये थोडासा चाट मसालाही घाला, आणखीन छान लागेल. मग सोबत थोडंसं डाळीचं पीठ घातलेलं आहे, बेसन पीठ. यामुळे काय होतं, जे एक्स्ट्रा पाणी सुटतं आपल्या या स्टफिंगला, ते जे बेसन आहे ते पाणी शोषून घेतं, त्यामुळे बेसनचा वापर जो आहे तो थोड्या प्रमाणामध्ये जरूर करायचा आहे. छान असं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं जे पराठ्याचं स्टफिंग आहे मेथीचं ते खूप छान असं तयार होतं. साधी सिंपल प्रोसेस आहे, घरातल्या साहित्यामध्ये सर्व इथं बनवून तयार झालेलं आहे. आता आपण जे पीठ मळून ठेवलेलं होतं त्या कणकेकडे वळूयात.
कणिक जी आहे ते छान अशी भिजलेली आहे. तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि याला हलकंसं आपल्याला 1 मिनिटभर मळून घ्यायचं आहे. ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. यामुळे काय होतं, आपले पराठे जे आहेत ते छान असे म्हणजे कणिक जी आहे ती छान अशी लवचिक बनते आणि पराठे जे आहेत ते फुटत नाहीत मग. तर त्यासाठी इथं कणिक जी आहे ती हलकीशी आपल्याला अशा प्रकारे मळून घेणं गरजेचं आहे. यामध्ये छान असं ग्लुटन तयार होतं मग आणि कणिक जी आहे आपली ती लवचिक तयार होते. तर इथं कणिक तयार आहे, आपलं स्टफिंग बनवून तयार आहे. तर लगेच मी पराठे लाटायला सुरुवात केलेली आहे. तर थोडासा छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे. आपण जसं चपातीचा घेतो तशा प्रकारे, पुरणपोळीला जशा प्रकारे आपण करतो तशा प्रकारे त्याला हे करून घ्यायचं आहे. आणि जेवढा पाहिजे, जेवढा बसेल एवढा यामध्ये जे आपलं स्टफिंग आहे ते घालून घ्यायचं आहे. सोबतच मी इथं चीज घातलेलं आहे. तर मी इथं दोन प्रकारे पराठे लाटलेले आहेत. त्यासाठी चीज जे आहे ते मी असं वेगळं ठेवलं आहे. जर तुम्ही स्टफ करून भरणार असाल फक्त तर हे जे चीज आहे ते या स्टफिंगच्या मसाल्यामध्येच घाला. खूप छान तशा प्रकारे छान चीज जे आहे ते पूर्ण मसाल्याला लागतं मग. तर इथं जो गोळा आहे तो बंद करून घेतलेला आहे. सुक्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने पराठा जो आहे तो लाटून घ्यायचा आहे. सोबतच मी इथं थोडेसे तीळ लावलेले आहेत लाटताना, गार्निशिंगसाठी छान दिसतात एवढ्यासाठीच फक्त. आपण स्टफिंगमध्येही तीळ घातलेले आहेत, वरून नाही लावले तरीही काय हरकत नाही. तर पाहू शकता पराठा जो आहे तो छान असा मी लाटून घेतला आहे. आता तवा तापलेला आहे, गरम तव्यावरती घालून घ्यायचा आहे आणि मस्त असा खुसखुशीत असा पराठा जो आहे आपला खमंग भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने मीडियम फ्लेमवरती भाजायचे म्हणजे छान अशी आतली जी मेथीची भाजी आहे तीही छान शिजते आणि सर्व मसालेही या मेथीमधले छान असे या भाजीमध्ये मिक्स होतात आणि सर्व पराठ्यामध्ये छान अशी चव आपल्या येते. यासाठी इथं छान असं मी याला मीडियम फ्लेमवरती भाजून घेतलेलं आहे. हलकंसं 1-2 वेळेला पलटी करायचं आहे. नंतर तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार काहीही लावा. इथे मी तेल लावलेलं आहे. तूप लावलं तरीही खूप छान असा कुरकुरीत खुसखुशीत असा आपला पराठा जो आहे तो तयार होतो. तर पाहू शकता खूप मस्त असा कलर दोन्ही बाजूंनी या गव्हाच्या पिठावरती आपल्या आलेला आहे. मस्त पराठा आपला भाजून निघलेला आहे. छान अशी आतून हिरवीगार अशी मेथीची भाजी डोकावत आहे. खूप मस्त कलर याचा तयार झालेला आहे. मस्त असा पराठा भाजून झालेला आहे. आता दुसऱ्या पद्धतीनेही मी इथं बनवून पाहिलेला आहे, तोही खूप छान होतो. यासाठीच मी चीज जे आहे ते किसून घातलेलं नव्हतं, तर छान अशी चपाती मी इथं लाटून घेतलेली आहे आपल्या पिठाची. त्यानंतर जे स्टफिंग आहे ते वरून अशा प्रकारे लागेल तसं घालून पसरवून घेतलेलं आहे. सर्व बाजूला छान असं पसरवून घ्यायचे आणि हलकं हलकं दाबून घ्यायचे, म्हणजे आपलं स्टफिंग जे आहे ते जरासुद्धा निघत नाही. याचं माझं जराही निघलं नाही. खूप छान असं स्टफिंग याला चिटकून बसलेलं होतं. हलक्या हाताने हे छान असं दाबून घेतलं आहे मी आणि मग नंतर याला अशा प्रकारे रोल केलेला आहे. जशा प्रकारे आपण पंखा बनवतो तशा प्रकारे इथे मी झिगझॅग झिगझॅग अशा प्रकारे हे जे आहे ते गुंडाळून घेतलेलं आहे.
खूप छान असा अशा प्रकारे ही पराठा बनतो. मुलांना थोडं आपण वेगळं काहीतरी करून दिलं तर मुलं ते आवडीनं खातात. त्यासाठी मी इथं वेगवेगळ्या प्रकारे आज इथं पराठा जो आहे तो बनवून दाखवलेला आहे. तर हे दाबलं होतं आपण स्टफिंग, त्यासाठी थोडं इथं पोळपाटाला चिटकलेलं आहे. हलक्या हलक्या हाताने मी हे काढून घेतले आणि छान अशी याची चुंबळ केल्यासारखं हे मस्त असं रोल करून घेतले. आणखीन जो शेवटचा भाग आहे तो खालच्या हाताने दाबून घेतलेला आहे. हलका हाताने प्रेस केले, आणखीन कोरड्या पिठामध्ये बुडवून घेतले याला आणि छान असं पातळसर लाटून घेतलेलं आहे. मस्त खमंग आणि कुरकुरीत असं हा जो पराठा आहे तो कुरकुरीत असा तयार झाला होता. छान लागतो अशा पद्धतीने बनवल्यावरही. तर पाहू शकता जराही आपलं स्टफिंग जे आहे ते इकडे तिकडे झालेलं नाही. खूप छान असं स्टफिंग आपलं या पराठ्यामध्येही लागलेलं आहे. तर मस्त असा दोन्ही बाजूनी यालाही खमंग असं भाजून घ्यायचं आहे. खूप छान आणि खुसखुशीत मस्त कुरकुरीत लागला हा पराठा तर स्पेशली. तर अशा प्रकारेही बनवलं तर मुलं जे आहेत ते आवडीनं खातात. तर तुम्हाला लगेच खायचं असेल तर इथं पराठा भाजून झाल्यावरती लगेच यावरती चीज किसून घाला वरतून, म्हणून मी इथं आतून घातलेलं नव्हतं. तर चला आपले पराठे जे आहेत ते इथं बनवून तयार झालेले आहेत. तर मी वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे टाईपने बनवलेले आहेत फक्त. तर पहिला जो आहे तो गोल बनवलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवला होता. दुसरा जो आहे तो त्रिकोणी बनवलेला आहे आणि तिसरा जो आहे तो मी चौकोनी बनवलेला आहे स्क्वेअर शेपमध्ये. तर मी अगोदरच सांगितलं थोडं काहीतरी वेगळं केलं तर मुलं आवडीनं खातात, दिसायलाही ते छान दिसतं, आपल्यालाही ते वेगळं वाटतं. तर अशा प्रकारे हे जे पराठे आहेत ते मी इथं बनवलेले आहेत. आणि शेवटचा जो आपण लेअरवाला बनवला होता तो, तर इथं मी वरतून चीज किसून घातलेला आहे यावरती. तुम्हाला गरम गरम लगेच खायचं असेल तर लगेच तव्यावरती किसून घाला, म्हणजे ते लगेच मेल्ट होतं छान. तर इथं माझं पूर्ण शूट होईपर्यंत वेळ झाला आणि हलकासा पराठा थंड झाला होता. तर हलकंसं याला अशा पद्धतीने मारून घ्यायचे, म्हणजे याचे जे लेअर आहेत ते वेगळे वेगळे होतात. आणि मग इथं मी हे फोल्ड करून ठेवलं. तर अशा प्रकारचे हे मेथीचे पराठे आज मी बनवलेले आहेत. कसे वाटले कमेंट नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.